हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे सगळेजण? है ना शुभ्रा? फटा काय फटाफटा करतय? हम्म? इकडे इकडं जसं जिकडून उंचा मागताय ना तिकडून ब्लर दिसाय सुरू होते. शुभ्रा सफरचंद खात होती. हो, पडचीन. पडचीन नखरा. <laughs> चला चल बाय, आतमध्ये आतमध्ये चल. थांब, मी पण उठणार आहे. ये ये आतमध्ये. ते चाललंय खेळायला. सारा वस्त्रीला पेरू केलाय हो का, पेरू टाकले ते तोडून तुकडं तुकडं. आणि आतमध्ये सफरचंद दिला तो हो का, त्याचा पण कसा राडा दिलाय. डिश तर कुठं नेऊन टाकली काय माहिती. आणि इकडं माझं चाललंय कस काय काय बनवलंय बाळ? मिरचा छान असा मस्तपैकी हिरव्या मिरची, हिरवी मिरचीचा मिरचा भाजलाय आता होता असं. आता हे छान असा मस्त लसूण मिरची अगोदर काढला होता व्हिडिओ, पण ब्लरच जरा जरा दिसतंय आजच्या ह्याच्यात, कशामुळं काय माहिती. हा फटा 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 भाजला आता ह्याला मिक्सरला. तांब्याने खरडला ना छान होतो, तांब्यानेच खरडते. मिक्सरला पण शुभ्रा खरडून देते का नाही का माहिती. गरम गरम खरडला की तांब्याने फुलपात्राने खरडता येतो. जर नाही खरडला ना तर मग मिक्सरला. तू नको हात लाव. का म्हणते हात लाव नको? तू नाही हात लाव बाबू. काय चल, ती होतंय थोडं थंड थंड. ये इकडे बाहेर, इकडे ये. शेंगदाणा घेते इथं. गरम आहे का? चला तर कुणाच तरी फोन आलता ऑर्डरचा, त्यांना काहीतरी चकली घ्यायची आहे. चकली आणि चिवडा है ना बाळ. आणि आता दिवाळी संपली आणि तुम्हाला दिवाळीची खरी मजा म्हणजे फराळ वगैरे खायला ना आता छान लागतो. चला तर झाला का असा मिरचा बनवलाय. शुभ्रा काय वाटून दे ना, वाटाय घेतली मग मिक्सरला फिरवलं हो का, कसा वाटतंय. आणि फर्स्ट टाइम मिरचा बनवलाय बरं का मी, ह्याच्या अगोदर कधी म्हणजे आता तुम्ही म्हणता मिरचा कसं काय म्हणती, तर गावाकडे ह्याला मिरचा म्हणतात, असं दुसरीकडं मिरचीचा ठेचा म्हण तू, मिरचीचा ठेचा. इकडे छान अशी कालचीच भाजी आहे, आईंचं भावन त्या ते थोडे राहिले, ती म्हणलं ती भाजी मिरचा थोडासा भात बनवायचा आणि भाकरी. आता भाकरी मिरचा आणि भाजी एवढा आहे आपल्याला. आता बनवायचा आहे भात, पण आतमध्ये काय क्लिअर दिसत नाही आणि शुभ्रा रडती, त्याच्यामुळे मी बाहेर आली. आणि जा जा जा, माव आली, माव माव मांजर आली.
तर असू द्या, म्हणलं काढा छान असा व्हिडिओ. 2 दिवस झालं, काल आणि परवा दिवशी काय व्हिडिओ काढला नाही, कारण की आईंचं भावन ती आलती. रडू नाही, ये इकडे चल. गुड मॉर्निंग म्हण, म्हण गुड. बघती त्याच्यात रडती. तिला आजी गेली गुरांकड, ही आहे तर झोपल्यात नाही पूर्ण आल्यात ती. आणि आपा गेले रानात, सगळे जिकडे तिकडे गेले. आपांना आळूच्या पानांच्या वड्या आणि भाकरी दिल्या बांधून. तर म्हणलं काढा छान असा व्हिडिओ होय. आता आजी आली ना जेवणाचं तुम्हाला नंतर नाही येईल व्हिडिओ. सकाळ सकाळ हा व्हिडिओ. काम आज आजी काम आज लवकरच आवरलं, 11 वाजताच म्हणजे झालं सगळं काम. आता भात करायचा, जेवण करायचं, जेवलेली भांडी घासायची आणि झालं. आता ऑर्डर आहे ती ऑर्डर द्यायची आहे. चकली चिवडा. आता दिवाळी झाली पण फराळ खाण्याची मजा आता तर आहे. म्हणजे आम्ही हो रडू नाही, ह्याच्यात बघ ह्याच्यात. रडती तू. चला तर असू द्या, शुभ्रा रडते. बाय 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 कर, बाय बाय. ज्याला कोणाला ऑर्डर टाकायची त्यांनी टाकू शकता. दिवाळी झाली ना तरी पण आपल्या ऑर्डर सुरू इथं आपण बनवून सगळ्यांना देतो. तर बाय बाय. चला शुभ्रा पण थांबली रडायची. हा धर, हा धर, पिरू मागती. हा काठी देऊ का पिरू काढाय? हा आई पण आल्या गुराकडनं. काढ त्याने हा पेरू काढते या शुभ्रा, काढ. पल उठा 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 उठा. घी नाही काय घी घी. शुभ्रा चालले पेरू काढायचं, आईचं चाललंय गुरांना पाणी द्यावं का. आली गुरं, आई आल्या, तर जेवण करायचं. आणि बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा.